नमस्कार, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी मोठ्या आकाराच्या वाटीने एक वाटी तांदूळ आणि छोट्या आकाराच्या वाटीने चवळी, वटाणा, हरभरा डाळ, उडीद डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ घेऊन स्वच्छ अशी दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता भिजण्यापुरते पाणी घालून याला मिक्स करून रात्रभर भिजत ठेवायचे आहे. तर सकाळी हे मिश्रण मस्त असं भिजलेलं आहे. आता हे मिश्रण आपण मिक्सरमधून काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आपल्याला ही पेस्ट जास्त बारीकही करायची नाही आहे आणि जास्त जाडही ठेवायची नाही, मध्यम अशी ही पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे आणि जास्त पातळही करायची नाही आहे. तर त्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आलं घालून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे, ती पण यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता चवीपुरते मीठ आणि थोडी हळद घालून त्यामध्ये एक वाटी रवा घालायचा आहे. तर आणि मस्त असं हे मिश्रण आपल्याला मिक्स करून दहा मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. तर यामध्ये मध्ये मी एक मीडियम आकाराची काकडी घेतलेली आहे आणि शिलून ती खिसून घेते. आता यामध्ये एक कांदा आपण घालून घेऊया. तुम्ही यामध्ये लसूणची पेस्ट पण घालू शकता. तर तुम्ही बघू शकता मस्त असं मिश्रण आपलं तयार आहे. आता तव्यावर थोडं तेल घालून याचा मस्त असा आपण पातळ डोसा टाकून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला एकदम पातळ असा डोसा तयार झालेला आहे. अगदी पौष्टिक असा हा डोसा तयार होतो. तांदूळाचा डोसा खाल्ल्यापेक्षा हा डोसा खूप छानही लागतो आणि दिसतो पण खूप सुंदर. तर तुम्ही बघू शकता मस्त असे डोसे छोटे मोठे आकाराचे जसे हवे तसे तयार होतात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.